श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. प्रत्येकाच्या घरात काही ना काही छोट्या छोट्या कारणावरून देखील भांडणं होतात. त्याच भांडणाचे मोठ्या वादामध्ये देखील रूपांतर होते. हेच आपण कमी करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचे काही उपाय आणि तोडगे जाणून घेणार आहोत. घरामध्ये सतत भांडे पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्याच दिवसापासून सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोषमुक्त होऊन मन शांती नक्कीच लाभेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरच्या पेक्षाही जास्त करमायला लागेल. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. चला तर मग हा उपाय कोणता आहे तो जाणून घेऊया. स्वामी समर्थाच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरू करायला हरकत नाही. यामध्ये तुम्हाला 2 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. पाण्याने भरलेला एक ग्लास घ्यायचा आहे. दत्त महाराजांची प्रतिमा घ्यायची आहे. एका जागी शांत बसून दत्त महाराजांची प्रतिमा तुमच्या समोर ठेवायची आहे. जर तुमच्याकडे प्रतिमा नसेल तर तुम्ही 2 अगरबत्ती लावा आणि दत्त महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील समस्यांसाठी, चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादीसाठी दत्त महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करा. जप करताना ग्लासामधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. जप पूर्ण झाल्यावर ग्लासामधील पाण्यावर फुंकर मारा आणि हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय 21 दिवस नियमितपणे करा. तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्ही दत्त महाराजांची आरती किंवा दत्त महाराजांचे स्तोत्रे देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील. घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न राहील. दत्त महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्र पठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. दत्त उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वादविवाद, कलह कमी होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय होतात. आर्थिक परिस्थिती सुधारते. दत्त महाराज धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते.
दत्त महाराजांच्या उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजरदोष आणि वाईट शक्तींपासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण होते. आरोग्य सुधारते. दत्त उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. रोग आणि त्रासांपासून आपल्याला मुक्ती मिळते. दत्त महाराज भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. मन शांती आणि आनंद देखील दत्त महाराज आपल्याला मिळवून देतात. रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक 3 वेळा म्हणा. ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकरून मारा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोणे टोटके दूर होतील. घरात नियमितपणे धूप आणि दीप लावा. गायत्री मंत्राचा जप करा. हनुमान चालिसा आणि रामरक्षा स्तोत्र पाठ करा. दर गुरुवारी गुरुवार व्रत करा. तुम्ही आडगुरुवार धरू शकता. गुरुवारची पूजा करा. दर शनिवारी शनिदेवतेला तेल आणि उडीद डाळ अर्पण करा. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. दर महिन्याच्या अमावस्येला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा. दत्त महाराजांच्या उपायांच्या फलश्रुतीसाठी तुम्हाला हे उपाय करून पाहावे लागतील. याशिवाय तुम्हाला याचे परिणाम मिळणार नाहीत. दत्त महाराजांच्या उपायांच्या फलश्रुती वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या वेळेत मिळू शकतात. सर्वसामान्य 3 दिवसात घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल. मुलांची चिडचिड कमी होईल, सोबतच आपलीही चिडचिड कमी होईल. मुलं थोडं ऐकायला लागतील. 21 दिवसात घरातील वातावरण लक्षणीय दिसायला लागेल. भांडण कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील आणि आपला नवरा किंवा बायको शांत व्हायला लागेल. 41 दिवसात घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारायला लागेल. हे लक्षात घेणं खूपच महत्त्वाचं आहे की उपाय करताना तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवली पाहिजे. उपाय नियमितपणे आणि योग्य पद्धतीने केले पाहिजे. स्वामी समर्थ महाराजांचे हे उपाय नक्कीच करून बघा. काही लोकांना याचा त्वरित परिणाम मिळू शकतात, तर काहींना थोडा वेळही लागू शकतो. तुम्ही धीर धरून उपाय करत राहा आणि श्रद्धा ठेवा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते.
अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद तुम्ही तुमच्या दाराबाहेर किंवा तुमच्या खिडकीच्या बाहेर ठेवा आणि तो सकाळी कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तू आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात, घरात सुख शांती नांदते.
तसेच प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्र उंबरठ्यावर टाकून पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसात देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवतांना त्रास होऊ शकतो. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गाईला हकलून लावू नये. गाईला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते.
घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्या. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुख शांती नांदते. पाणी मागणाऱ्याला पाणी देत जावा. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे. गरजूंना मदत करा. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यांसारखे पुण्य कमवण्याची संधी क्वचितच आपल्याला मिळते. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू देऊ नये, कारण या वस्तू माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ सायंकाळी कोणालाही देऊ नका, कारण गाय लक्ष्मीचेच प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायीचे उत्पादन आहे. देवघरात डावीकडे कलश ठेवावी, उजवीकडे दीपक ठेवावा.
तुम्हाला या उपायांपैकी एक जरी उपाय आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.